नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. चला आजची एक झटपट अशी रेसिपी बघूया.
दिवाळीमध्ये ना खूप गोड खाऊन आता कंटाळा आलेला आहे, काहीतरी झणझणीत तर व्हायलाच पाहिजे. आजच्या रेसिपीमध्ये मी मस्तपैकी असं भरलेल्या भोंग्या मिरचीची रेसिपी घेऊन आलेली आहे. त्याचसोबतच पूर्ण थाळी पण मी बनवलेली आहे. चला तर मग आजची ही रेसिपी पूर्ण बघूया, कारण ही रेसिपी तुम्ही बनव बनवल्यावर सर्वजण तुम्हाला नक्की विचारणार की हिची रेसिपी काय आहे, कारण इतकी चव रेसिपी आहे ही आणि फक्त दहा मिनिटात ही रेसिपी तयार होते. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया.
चला आजची रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी बघा इथे शिमला मिरची घेतलेली आहे. आज मस्त अशी शिमला मिरची बनवणार आहोत, भोंग्या मिरच्या. तर अशा कवळ्या कवळ्या घेतलेल्या आहेत बघा, जास्त निबर नाहीत, जास्त मोठ्या नाहीत, ह्या प्रकारे घेतले तर स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. इथं घेतलेलं आहे भाजलेलं शेंगदाणा, बघू शकताय तुम्ही. इथं घेतलेलं आहे वल्ल खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे. हे वाळलं खोबरं किसून घेतलंय बघा. एक गड्डी लसणाची सोलून घेतल्या, दोन हिरव्या मिरच्या मोडून घेतल्या त्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर भाजलेले शेंगदाणे पहिले मिक्सरला लावून घेऊया आपण. तर शेंगदाणा बारीक करून आणलं बघा, बघू शकताय तुम्ही. आता ह्याला वतून घेऊया. आता घेऊया कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण, सुकं खोबरं. तर बारीक करून घेतलेलं आहे बघा, त्याला बी काढून घेऊया. तर काढून घेतलं बघा, किती मस्त झालेलं आहे बारीक, बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यातच टाकूया शेंगदाणा बी. आता इथं एक बारीक असा कांदा कापून घेतलाय बघा, बारीक असं कापून घेतलेलं आहे, ते ह्याच्यात मिक्स करूया. आता इथं घेतलेलं आहे लाल तिखट, दोन चमचे बघा लाल तिखट घेतले. इथं घेतले अर्धा चमचा हळद, धना पावडर एक चमचा, एक चमचा गरम मसाला, जिरा पावडर अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ, तेल ओतूया. चांगलं मिक्स करूया आता. तर मस्त असं मिक्स करून घेतलं बघा, किती छान दिसायला लागलाय बघा मसाला, मस्त झालेला आहे. बघू शकताय तुम्ही कसा असा गोळा बनायला लागलेला आहे बघा, काय भारी झालाय मसाला. आता ह्याला साईडला ठेवून देऊया आपण. आता मिरच्या घेतल्या, त्या मिरच्या कापून घ्यायच्या.
ह्या पद्धतीनं बघा अशा कापून घेतलेल्या आहेत. तर बी काढू वाटलं तर काढू शकताय असं ह्या पद्धतीनं. तर सगळे असंच कापून घेते. तर बघा मिरच्या सगळ्या कापून घेतल्या, बी बी काढून घेतलेल्या आहेत. थोडं थोडं राहिले तर बी काय चालतंय, बी काय नाही होत. तर बघा सगळं काढून घेतलेलं आहे. मसाला बी आपला रेडी आहे. तर आता आपण भरूया. तर ह्या पद्धतीनं दाखवलेल्या पद्धतीनं बघा आणि असं दाबायचं, गच्च बसतोय मसाला. साईडला ठेवूया. दाबून दाबून मसाला भरून घेऊया. तर दिवाळीचं गोड खाऊन खाऊन कंटाळा चला, तर नक्की एकदा ही रेसिपी करा झणझणीत अशी. तर सगळं असंच भरून घेते. तर सगळ्या शिमला मिरच्या भरून घेतल्या बघा आणि एवढा मसाला बी आपला उरलेला आहे. तर आता गॅसवर ठेवल्या, कढाई ठेवलेली आहे. तर पॅन चांगला गरम झालाय, तेल ओतूया. मोहरीच तेल वापरलेलं आहे मी. तर तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, थोडंसं हिंग. मसाला उरला होता ते त्याच्यात टाकूया थोडीशी हळद, अर्धा चमचा बघा लाल मिरची पावडर. आता भाजून घेऊया. मसाला छान असा भाजलेला आहे, बघू शकताय. आता इथं थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं आहे, थोडंसं वतूया, मस्त असं मिक्स करूया. आता थोडंसं मीठ टाकूया. आता छान असं शिजायला लागलेलं आहे बघा. त्याच्यात अशी शिमला मिरची सोडूया आपण. आता झाकण लावून शिजवून घेऊया आपण मिरच्या. तर बघा मस्त अशा आपल्या मिरच्या शिजायला लागलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि काय भारी तरी आल्या बघा त्याच्यावर. बघा काय मस्त झालेलं आहे. आता फिरवून जरा शिजवून घेऊया आपण.
बघा तुम्ही बघू शकताय काय भारी दिसायला लागलेलं आहे. खायला खूप छान लागते असे. नाही का नाही तिखट गोड खाऊन खाऊन कंटाळायला चला तर नक्की असं एकदा ही मिरची करून बघा, भरलेली मिरची माझ्या पद्धतीनं. मस्त असं सगळं फिरवून घेतलेलं आहेत मिरच्या. आता एक मिनिटभर आणि एक वाफ देऊया आपण, म्हणजे खालीवर करून घेतलेला आहे. तर मस्त अशी आपली शिमला मिरची बनवून रेडी आहे बघा, काय भारी झालेले आहे, बघू शकताय तुम्ही. मस्त असं किती आत मसाला आहे आणि किती छान आहे बघा, बघू शकताय लय भारी झालेले आहे. आता सर्व करूया आपण.
हे बघा मैत्रिणींनो, मस्तपैकी आपलं शिमला मिरची बनवून रेडी आहे आणि काय भारी झालेले आहे बघ बघू शकताय तुम्ही. इतकी चविष्ट ही रेसिपी दिसत आहे आणि कट पण आलेला आहे, तुम्ही साईडनं बघू शकताय. आणि असं पूर्णपैकी मी थाळी लावलेली आहे. चला तर मग थाळीमध्ये काय काय आहे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तर आपण इथं भरलेलं भरलेली भुंगी मिरची घेतलेली आहे, त्यासोबतच खायला लोणचं घेतलेलं आहे. लोणच्याची रेसिपी पण मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तिथं जाऊन चेक करू शकताय. आता मी इथं मस्तपैकी फडफडीत भात बनवलेला होता, तर भात पण घेतलेला आहे आणि सोबतच भातासोबत खायला कढी घेतलेली आहे आणि मिरच्यासोबत खायला मी इथं चपाती बनवलेली आहे. तर आजचे तुम्ही तुम्हाला ही थाळी कशी वाटली ते तर मला नक्कीच सांगा. सोबतच ही व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा. तुम्ही पण ही व्हिडिओ रेसिपी ट्राय करून बघा आणि तुम्हीही फॅमिलीला नक्की करून बनवू शकताय आणि ते तुम्हाला नक्की विचारणार की ही रेसिपी कशी बनवायची, कारण इतकी सोपं आणि इतकी चव लागते नाही खायला, मी तुम्हाला काय सांगू. आणि बनवताना तर किचनमध्ये हिचा जे सुगंध पसरतो ना ते तर एकदम अप्रतिम आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तर मला नक्कीच सांगा. चला तर मग अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मैत्रिणींनो खात राहा आणि मस्त राहा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. Bye bye.